नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, magel tyala saur pump योजनेमध्ये खूप दिवसापासून शेतकरी प्रतीक्षेत होते की त्यांना वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन तर आलेले, पण त्या ठिकाणी त्यांना वेंडर सिलेक्शन करण्याचे वेंडर ए लिस्टमध्ये एकही वेंडर दाखवत नाहीत. तर आपण या विषयावर पाठीमागे खूप सारे व्हिडिओ बनवले आहेत, त्या माध्यमातून शेतकऱ्यांना सांगण्याचा प्रयत्न केला आहे की फेब्रुवारी मे मिडपर्यंत म्हणजे फेब्रुवारी पंधरा फेब्रुवारी पासून ज्या कंपन्या आहेत ते ऍड व्हायला चालू होतील. आता काही कंपन्यांनी आपल्याला सांगितलं होतं की पाच फेब्रुवारी पासून ऍड होणार आहेत, पण तसं काही झालं नाही. पण कालपासून या वेंडर लिस्टमध्ये काही कंपन्या ऍड व्हायला चालू झाल्या. तर काल खूप शेतकऱ्यांचे आपल्याला कमेंट आले, आपणही चेक केले. एम एस प्रायमरी एनर्जी ही कंपनी या वेंडर सिलेक्शन लिस्टमध्ये ऍड झाली आहे. तर खूप शेतकऱ्यांचं कॉल आहेत की सर ही M S primary energy energy ही कंपनी कशी आहे. तर या कंपनीविषयी आपण एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहे, पण या व्हिडिओमध्ये पण आपण थोडक्यात माहिती देणार आहे की ही कंपनी आपल्याला सिलेक्ट करायची आहे का अजूनही वाढ व्हायची आहे. तर या magel tyala saur pump योजनेविषयी आपण प्रत्येक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे. पाठीमागचे जर व्हिडिओ पाहिले नसेल तेही तुम्ही पहा. आपण प्रत्येक अपडेट सर्वात प्रथम आपल्या चॅनलवर या विषयावर आणण्याचा प्रयत्न करत असतो. आता काल जी कंपनी ऍड झाली एम एस प्रायमरी एनर्जी, तर या कंपनीबाबत आपल्याला जी माहिती भेटली त्यानुसार आपण एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलाच आहे. पण जर तुम्हाला कंपनी सिलेक्ट करायची असेल तर कंपनी सिलेक्ट करू शकता. कंपनी जी आहे ते मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे आणि शेअर मार्केटमध्ये लिस्टेड कंपनी आहे. या कंपनीचा शेअर मार्केटमध्ये चांगला दबदबा आहे आणि जवळपास हजार नऊशे ते हजार या रेटचे शेअर मार्केटमध्ये या कंपनीचे शेअर विकले जातात. त्यामुळे कंपनी जेन्युइन आहे, चांगल्या क्वालिटी कंपनीचे जे आहे प्रोडक्शन पण आहे. त्यामध्ये आपल्याला माहिती भेटल्याप्रमाणे ही कंपनी प्लेटा जे सोलर पॅनल यांचे मॅन्युफॅक्चरिंग किंवा स्वतःचे सोलर पॅनल बनवते. तर या व्यतिरिक्त आपण जो या कंपनीविषयी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहे त्या व्हिडिओमध्ये आपण माहिती देणारच आहे तुम्हाला. तर हा व्हिडिओ फक्त एवढाच सांगण्याचा होता की कंपनी ऍड होत आहेत. आता काल एक कंपनी ऍड झाली, अजून एक दोन दिवसांनी तुम्हाला एक दोन कंपन्या अजून ऍड होतील, त्याविषयी पण आपल्याला डिटेल माहिती काढण्याचे प्रयत्न चालू आहे. तुम आम्हाला जो जेव्हा आम्हाला माहिती कळेल लगेच आम्ही त्याविषयी व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड अपलोड करण्याचा प्रयत्न करू. पण लवकरात लवकर या दोन दिवसात अजून एक दोन कंपन्या शंभर टक्के ऍड होणार आहेत. पंधरा हजार सौर पंप जोडणी ह्या वर्षाचे शिल्लक आहेत, त्यामुळे एक कंपनी नाही अजून दोन कंपन्या तरी शंभर टक्के ऍड होणार आहेत. जर तुम्हाला या कंपनीचा सेटअप बसवायचा असेल तरी बसवू शकता. याचे कॉन्टॅक्ट डिटेल पाहिजे असेल तरी आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, कॉन्टॅक्ट डिटेल्स तुम्हाला या कंपनीचे भेटून जातील. आता कंपनी जर तुम्हाला बसवायची असेल तर एक गोष्ट लक्षात घ्या, यांचे फक्त पॅनल मॅन्युफॅक्चरिंग होतात, म्हणजे ज्या प्लेटा असतात या मॅन्युफॅक्चरिंग ही स्वतः कंपनी करते.
ही माहिती आपल्याला भेटलेली आहे. पण अजून यांच्या विशेष जे कंट्रोल असतात, जे पंप असतात, हे बाकीचे जे मॅन्युफॅक्चरिंग हे कोणत्या प्रकारचे वापरते, ह्या मटेरियल हे कोणत्या प्रकारचे वापरते, स्ट्रक्चर कोणत्या प्रकारचे वापरते. आता ज्या प्रकारे आपल्याला माहिती भेटली तर त्याप्रमाणे ही कंपनी स्ट्रक्चर जर असं हलक्या कंपनी क्वालिटीचं वापरत आहे. आता आपण जे डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहे त्यामध्ये आपण ही पूर्ण माहिती तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. तर तुम्हाला जर अजून चांगली कंपनी हवी असेल तर तुम्ही काही दिवस वाट पाहू शकता. लवकरात लवकर दुसऱ्या नवीन कंपन्या पण या लिस्टमध्ये नक्कीच ऍड होतील आणि जेव्हा ऍड होतील त्याच क्षणी आपल्या चॅनलवर त्याचे अपडेट पाहायला भेटणार. त्यासाठी चॅनल जास्तीत जास्त प्रमाणात सबस्क्राईब करून ठेवा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून जेव्हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होईल त्या क्षणी तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन पडून जाईल. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.